जय महाराष्ट्र म्हणलं.
हां, कोण? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Bacchu Kadu बोलून राहिलं म्हटलं.
हां, Bacchu Kadu. हां हां, बोला बोला, काय म्हणणं आहे? बोला, आवाज येतोय येतोय. हां बोला बच्चू भाऊ बोला.
म्हणलं दिवाळीच्या अगोदर देऊन टाका एखादं मंत्रीपद असेल शिल्लक तर.
हे बघा बच्चू भाऊ, मंत्रिपद म्हणजे काय शालेय जीवनातली वस्तू आहे का, ती वही आहे का की तुम्हाला द्यायला? आता तुमचा विचार करतोय आम्ही. आणि हे बघा, आपल्याला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे.
आता आमचा विचार करा ना तुम्ही. आता विचार तर तुम्ही करूच राहिले सगळा बाळासाहेबांचा याचा, आपण काय मागं आहे ना, तुमच्या सोबतच आहे, तर करा आमचा विचार.
हे बघा, तुमचा विचार आम्ही केलेला आहे. आणि आता एक काम करा, मंत्रिपद आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या, हां, आता कुठून भेटणार तुम्हाला मंत्रिपद? हे काम करा, मामाच्या गाव आहे का तुम्हाला? हां, नसेल तर मग मामाच्या गावाला जा आणि फटाके वाजा तिकडे आणि मंत्रिपद मिळालं असं समजून घ्या, हो की नाही? आणि जनतेचा काम करा, एवढं मी सांगू शकतो तुम्हाला.
नाही, माझे कार्यकर्ते नाराज होऊन झाले. हा, त्यांना काय सांगावं, तोंडावर पडून राहिलो ना मी. म्हणजे तुमच्यासोबत मी यायचं पहिल्या आणि मंत्रिपद तुम्ही दिलं दुसऱ्याला. आता काही लोकांना तर झटके येऊ राहिले, बरं आहे तर मी चांगला आहे म्हणून हाय जिवंत, म्हणजे व्यवस्थित, आपल्याला काय होणार नाही म्हटलं अजून मंत्रिपद घेऊ आपण.
हे बघा बच्चू भाऊ, नाराज व्हायचं काही काम नाही. तुम्हाला एखादं मंत्रिपद देऊन टाकतो मी, शिल्लक असेल एखादं तर मी बघतो आणि देतो तुम्हाला. दत्ता मामा चालेल का मंत्रिपद?
का म्हणलं, का म्हणलं बोला. हॅलो, कोणतं कोणतं मंत्रिपद म्हणलं?
आकाशवाणी ही एकदाच असते, त्यामुळे दुसऱ्यांदा
नाही नाही, मला काय समजा ना, मंत्रिपद कोणतं आहे ते सांगा ना.
अहो, आकाशवाणी एकदाच झाली.
अहो सांगा ना. हो
हे बघा, दत्ता मामा काहीतरी म्हटलं मी तुम्हाला, मंत्रिपद घेऊन टाका. ठेवू का आता?
नाही नाही, मला मंत्रिपदाचं नाव सांगा ना माया. हो साहेब, मला सांगा ना, मग मला बी जनतेला सांगायला मला उद्या बॅनर बिनर छापावं लागेल ना.
हे बघा, तुम्हाला मंत्रिपद दिलं आहे, दत्ता मामा काहीतरी आहे, मी देऊन टाकतो. त्याचा शॉर्ट फॉर्म मी सांगितलं तुम्हाला, फुल फॉर्म सकाळपर्यंत कळून जाईल. ओके, चला ठेवा, दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
अहो साहेब, अहो साहेब,
अहो ठेवा ठेवा साहेब,
अहो.
अहो ठेवा.